बघा म्हणून कसं लागल्या कोलब्या.
Pankaj Bhoirला सबस्क्राईब करा आणि लाईक करा.
नमस्कार भावांनो, शुभप्रभात, जय जिजाऊ, जय शिवराय. आज आपण हो ना आलून वावरे उकवाला. वावरे टाकलेल्या काल रात्री कोलब्यासाठी खास. कोलब्या कधी लागतील ना कधी नाही त्याचं तुम्हाला दाखवील मी. थोडं थांबलो, सकाळ जरा सात वाजले, थोडा वेळ झाला का आपण उतरून जेव आणि बघू काय लागलाय त्या. चला मग तोपर्यंत आपण जरा आपल्या मांडीजवळ जाऊ. भावांनो, आता आपण मांडव आलून, मांडव तुम्हाला नजारा दिसत असेल. पाणी एकदम शांत आहे अजून, कारण तुम्हाला माहिती आहे अजून सकाळूच आहे. ही आपली वावरी ना, आपण अजून तिकडे वावर टाकली. चला भावांनो, वावरी उकळा सुरुवात करू आपण आता उतारतून पाण्यान. भेटेल ते भेटेल, सध्या काय आता बघू. भावांनो, वावरी उतराला उतारून आपण पाण्यात आता. पाणी आवरा थंडगार आहे ना, पण आपले पाणी कसं पाणी कमी आहे तर आपल्याला काही वाटणार नाही. वावरीचे पहिले टोकावर आलो ना आपण. वावरीला काय लागल काय नाही तुम्हाला मी सगळा दाखवील. कोलबी होतो बघा भावांनो, कोलबीची साईज आहे ना ती होते बघ काय ती. ही पुरी वावरी फाटलेली आहे तरी हिला कोलब्या दमभर लागली असते ना बघ. दिसल्या जेव्हा तो काराला आपण. भावानं आता आपला पार्टनर उतारलाय हरे शेठ नाकवा. आता म्हणजे कसं आपलं टेन्शन नाही, वावरी आपण पटापट करून जेव. सूर्य आलाय आपल्या वरती, मग थोडीशी आता थंडी कमी होईल. भावानं कोलबी होतो बाबा कशी लागली. कोलबी साईज पण होतं काय ती कोलबी का बारीक कोलबी नाही. या ठेव त्या. ही बघ कशी लागली कोलबी, कोलबी साईज बघ. कोलबी आहे ना एक नंबर कोलबी आहे ना. कोलबी म्हणजे दम भर लागते ना आता जेव्हा आपण काढून.
भाऊने एक वावरी उकवली, आता दुसरी वावरी उकवायला सुरुवात केली. दुसरी वावरीची पा, दुसरी वावरी पा टोक म्हणजे जो टोक आपला टोकापासून बघ कशी लागली कोलबी होती बाबत. कोलबी अकरा एकर ही पा कशी लागली. तोरण नाही सगळा तोरणच झाली वावरीची. वावऱ्या करायला येते आपण पटापट. कोलबे लागले ना कोलबे हो ना, सगळी कोलबी साईज आहे ना, मोठी कोलबी साईज आहे. अरे पंधरा दिवस आहे ना तरी आपण वाव टाकली नव्हती आता मांडण. म्हणजे ह्यो उद्यान गेला पुरा, तर उद्यान होऊन वाव टाकली आपण. कोलबी बाबा कशा लागली आणि सगळ्या टाका. आता ही वावरी करा आपल्या मी आहे ना एक तास जाईल तरी आपली वावरी आहे ना निघणार नाही. तर भाऊ ना अंदाज आहे आपल्याला वावरी वर्षाचा. सगळी आपली प्युअर कोलबी आहे भावांनो, का ऐसा नाही का मासा लागलाय बोईट लागलाय, क्वचित बोईट मासा विसा, सगळी कोलबीच. आपण पहिल्या लोकांना सांगलाय वावरी मांडण भाव धरत असेल ना दिवसा धरा, रात्री कोणाला आसरा नाही. कारण रात्री ओळखले ना तर मग आपला फायदा काय आवरी मेहनत करून. त्यासाठी रात्री नाही काही धरायचं असेल ना दिवसा बिंदा धरा तुम्ही. मी दिवसा कोणाला बोलू नाही, कारण सगळ्यांना माहिती आहे दिवसा माझे मांडण किती जण असतात ते पण तुम्हाला माहिती असेल. कोलब्या लागल्या तर आपण काढून घेऊ पहिले. वावरी फाटू दे आपली, वावरी फाटली तर आपल्याला काही फरक नाही पडत. टोकापासून वाहून आपली वावरी भरी असली टोकापासून ही सगळी आता वावरी आहे पटापट काढून घेऊ. आणि पाणी आहे ना फुल थंडगार झाला यो. साईज बघ ते कोलबीची कशी आहे ती. यो कसं आहे आपल्या डायरेक्ट दर्यांचा मावरा येते, कारण दर्यांना आपल्या इथे डायरेक्ट खोशी आहे ना, खोशीने सगळं आपलं आहे ना सगळ्या शेंगाट कोलिम बिलिम सगळं चढतंय. तर कोलिम आपण धरून कोणता देऊ नाही, कोलिम तर द्यायला कोलबी कशी तयार होईल. कोलमाचा आपल्याला हिसाबच नाही, कारण आपले मांडणे झाले पालापाचोला पडतंय, त्यामुळे कोलमाला कोण जास्त येत नाही. ना आता पाणी बांधून ठेवला आहे आपल्या आग्र्यान, कसं आहे टेन्शनच नाही.
भाऊ पुरं काय लागले ना कोलब्या तुम्हाला दाखवते कशा लागल्या त्या कोलब्या फक्त बाबू कशा लागल्या. त्यांना काही खोटा बोलायचं नाही आपल्याला, काय तुम्हाला देवाचे नाही कोणला कोलब्या. चला सगळे आपल्या आलू आहेत ना, सगळ्या सगळ्या कोलब्या आपण काढून जाऊ. हे बघ कशा कोलब्या चिकटल्या. हे बघ डायरेक्ट जागव डायरेक्ट काही बोलशवते तुम्ही तोरण लाइटिंग बिटिंग काही बोलशवते कशा लागल्या कोलब्या. कोलब्याची साईज फक्त बघा कशी कशी लागली ती. जेव्हा आता सगळे काढून हलू हलू. आपला पार्टनर भाऊन सोबत आहे, तो आपल्याला मदत करतोय. तर वावऱ्या कारण आहे ना एकट्याला जाम वैताग येत आहे, जाम टाईम जाते म्हणून अरे नाखोर आपल्या सोबत बोलवलं आहे. तो आणि आता कोलब्या करायचं काम चालू केलं आहे. कोलब्यांची बघ अशी टांगर लागली फक्त वावऱ्यांना. भाऊन आता मधले भागावर आलून ना आपली वावरी आहे ना थोडी झाली काराची पाहू शकता, तरी पण आपल्या आहे ना कोलब्या अजून या बघ कशा लागल्या. ही बघ चिंबोरी, चिंबोरी भरलेलीच आहे. हिला धर पहिली, हिला धर, हिला धर बन हिली जावाची कोलबी परत चालू. चिंबोरी धर पहिली. अरे ओके, कवटांची चिंबोरी आहे नो, जाऊन कसं घालून जमल. तो आपल्या पॅटर्न आहे ना जाम फायदे पडतंय. म्हणून तुम्हाला वाटते बाव बाव पण आहे आमच्या जीवाचं होतं ना हाव भाव पत्ता नाही. बन ही कोलबी लागली वावरीला ना, आमची आहे कोलबी झाली. तर पाणी आवरा ऊन पडलाय ना तरी पाणी थंडगार लागते ना, तो बेकारूच लागतंय. वावरीमध्ये आपली आहे ना बुरिकली काय लागले त्याला ते कोलबी लागली. पा तुम्हाला कशी दाखवते मी, दम भर कोलबी, दम भरूस म्हणजे दम भरूस कोलबी सगळी कचकी कोलबी आहे. सगळी कोलबी काढून झाली ना तर तुम्हाला मी दाखवलं कधी लागल्या ना त्या. ही बघ कशी उरतंय. सोट सोट सगळी सोट.
मुलीटाई कोलबी वावरीची आई झोली सगळी. हसू तवरा काय लागणारूच. अरे नको आपला कार्तिक कोलब्या तोपर्यंत. मी त्याला आता मदत करतो थोडी करायला. बाबू कशा लागल्या कोलबी गेली जाते खाली. कोलब्या हो दम भर लागल्या. कोलब्या कारून व्हायचा गेलाय. लोक लागल्या या चिंबोरा आहे बघ. चिंबोरा चिंबोरा ए जोडपा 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 कसं लागलं म्हणून ए पडली एक त्यान. ए जावाचा सगळा अक्का त्यांनी आपली ई निपुबली डायरेक्ट दिला अक्का. जाऊ दे चल. prawns prawns भावना जागा वावरे तर दर्शी आली होती. चार पाच गुच्छे राहिली घराची. तर चार पाच गुच्छा कारू आपण. तुम्हाला काय लागले मावरानं ते सगळं मी वरती दाखवतोय. तर कोलबीच आपल्या सगळी प्युअर आहे. चिंबुरी होते एक दोन लागली. अजूनपर्यंत कोलबी आपल्या लास्टपर्यंत कोलबी आहे. म्हणजे अजून आपल्या पाच दहा मिनिटं जातील वावरी करायला. तुमची वावरी करून झाली माझी, तुम्हाला काय हसले सगळ्या दाखवते. चला निंगू वरती आता आपण.
यो आला आमचा नाखवा, पंकज नाखवा. वावरे टाक कारून झाला सर्व आणि यो ब- पुढे आला आणि आमचा सुंदरसा कोलबीचा खजाना घेऊन आलेला आहे.
भावानं आपले वावरे झाले कारून आता दाखवू तुम्हाला वरती काय मावरा येतो. चला वरती. भाऊन काय काम केलंय ना तो दाखवू तुम्हाला आता. पॅटर्न बघा हो कधी कोलबी आहेत. चिंबोड होतं काय ना दाखवतोय. हो का कुर्ला म्हणून कोलबीची साईज होते बघा काय ती.
यो आणि डोबुल्यान अजून कधी कोलबी ते बाजू मला दिसतीनच. ती बालदी जाकरी भाऊ आपली. चुंबू टाकते रे. या बा कसा केलाय काम. लांबची थोडी फुले दे ना. हे बघ कसं केलंय काम. सगळी प्युअर कोलबी आहे सगळी. कोलबीची साईज फक्त बघा काय ती. एक फक्त एक दोन फक्त मासं भेटलं. मासे साईज बघ कशी आहे ती, रट्टी साईज एक नंबर. म्हणजे आजचं काम आपलं झालंय तमाम. चला भावानो, आता निघू आपण घरी. जय जिजाऊ, जय शिवराय.